Mohite. NDTV मराठीवर संध्याकाळी सहाच्या बातमीपत्रामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. आज देशात लोकसभा निवडणुकीच्या पाचव्या टप्प्याचं आणि राज्यात शेवटच्या टप्प्याचं मतदान पार पडतं आहे. काही ठिकाणी मतदान अजूनही सुरू आहे, मात्र या मतदानादरम्यान, मतदान प्रक्रियेदरम्यान काही ठिकाणी घोळ झाल्याचा आरोपही होतो आहे. या सगळ्या बातम्या दिवसभरातल्या आपण सविस्तर पाहणार आहोत, मात्र सुरुवात करूया आताच्या क्षणाच्या हेडलाईन्स. संध्याकाळी पाच वाजेपर्यंत महाराष्ट्रात सर्वाधिक मतदान, दिंडोरीमध्ये सत्तावन्न पूर्णांक शून्य सहा टक्के मतदान, तर सर्वात कमी ठाण्यामध्ये मतदान. महाराष्ट्रात अठ्ठेचाळीस पूर्णांक सहासष्ट टक्के लोकांच्या बोटाला शाई. देशात एकोणपन्नास जागांवर दुपारी पाच वाजेपर्यंत छप्पन्न पूर्णांक अडुसष्ट टक्के नागरिकांच्या बोटाला शाई. पश्चिम बंगालमध्ये सर्वाधिक मतदान, सत्तर टक्के मतदान पश्चिम बंगालमध्ये, तर सर्वात कमी मतदान पुन्हा एकदा महाराष्ट्रात. निवडणूक आयोग पक्षपाती काम करतंय, उद्धव ठाकरेंचा आरोप. जिथे जिथे आघाडी मिळतीये तिथेच दिरंगाई होत असल्याचा उद्धव ठाकरेंचा दावा. नेहमीप्रमाणे ठाकरेंचं रडगाणं, पराभव दिसत असल्यानं आरोप, फडणवीसांचं ट्विट करत ठाकरेंना प्रत्युत्तर. मतदार याद्यांमध्ये होणाऱ्या घोळाला पन्नास टक्के सर्वपक्षीय जबाबदार. आम्ही एकमेकांवर आरोप प्रत्यारोप करत प्रचार करत राहतो, सुधीर मुनगंटीवारांनी दिली कबुली. निवडणूक आयोगासाठी आदित्य ठाकरेंचा व्हिडिओ. मतदानासाठी मुंबईकर तासन तास भर उन्हात रांगेत उभे, कृपया ते सुरळीत असल्याची खात्री करा, आदित्य ठाकरेंची टीका. यादीत नावं नसल्यानं कल्याण डोंबिवली आणि भिवंडीतील अनेक मतदार संतापले. वाडामध्ये अनेकांची नावं नसल्याची तक्रार. शांतिगिरी महाराजांविरोधात नाशिकमध्ये गुन्हा दाखल. ईव्हीएम कक्षाला हार घातल्याचा आरोप, आचारसंहिता भंग केल्यानं गुन्हा दाखल. मुंबईत बॉलिवूडचे तारे मतदान केंद्रावर. ऐश्वर्या राय, तमन्ना भाटिया, सारा अली खान, सोनाक्षी सिन्हा तर करीना सैफ अली खानसह संजय दत्तनंही बजावला मतदानाचा हक्क. गुजरात विमानतळावरून आयएसआयशी संबंध असणाऱ्या चौघांना अटक, चौघही श्रीलंकेचे नागरिक, गुजरात एटीएसची माहिती.